मी काळ्या कोटात आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण माझ्यासमोर जी व्यक्ती आहे ज्यांचा आज आपण इंटरव्ह्यू करणार आहोत टू the पॉईंटमध्ये, त्यांनी अनेकदा या काळ्या कोटातनं अनेकांना आपल्या धारदार प्रश्नांनी त्यांनी तिथे घाम फोडला आहे. पण आता हा आवाज पार्लमेंटमध्ये दिसणार आहे. राज्यसभेमध्ये त्यांची नियुक्ती झालेली आहे. ॲडव्होकेट Ujjwal Nikam आपल्यासोबत आज टू the पॉईंटमध्ये आहेत. निकम साहेब, जसं मी म्हणालो, आज मी वकिलाच्या भूमिकेत आणि तुम्हाला उत्तर द्यायची आणि टू the point उत्तरं द्यायची आहे. सगळ्यात पहिले अभिनंदन, तुमची राज्यसभेवरती नियुक्ती झाली आहे राष्ट्रपतींकडून.
धन्यवाद.
राजकारणात यायची इच्छा पहिल्यापासून होती की दोन हजार चोवीसला अचानकच आलात आणि निवडणूक लढवली आणि राजकारणात आलात?
नाही, राजकारणात माझी येण्याची कधी इच्छा नव्हती. दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीत मला सांगण्यात आलं की तुम्ही उभं राहावं. मी थोडं नम्रपणे नकारच दिला होता, पण देवेंद्रजी यांचा फार आग्रह होता, दिल्लीहून देखील तसा आग्रह होता आणि मग शेवटी त्यांच्या याच्यामुळे, आग्रहामुळे आणि प्रेमळ आग्रह अर्थात, मग मी उभा राहिलो निवडणुकीला.
बरं. पण काय चर्चा झाली होती त्याच्या आधी पक्षाशी कधी, किंवा आपण एकदमच भारतीय जनता पक्षातनं निवडणूक लढवणार असं?
नाही, मी कुठल्याही पक्षात तोपर्यंत नव्हतो. लोकसभेचं निवडणुकीचं तिकीट त्यांनी ज्यावेळेला निश्चित केलं माझ्या बाबतीत, तेव्हा मी भाजपमध्ये प्रवेश केला होता. पण निवडणूक संपल्यानंतर पुन्हा मी माझ्या ह्याच्यात कार्यामध्ये मग्न होतो.
पण निवडणुका कसं म्हणजे लोकसभेची किंवा जी कुठली फील्डवरची तुम्हाला जी निवडणूक लढवायची असते, ही फारच गल्लीबोळांमध्ये फिरणं, मतदारांमध्ये जाणं, चौका चौकांमध्ये भाषण करणं, तुमचं काम याच्यापूर्वी एकदमच वेगळं राहिलेलं आहे. जनरली तुमच्यासारखी मंडळी जी असतात, म्हणजे अनेक आज संसदेमध्ये प्रतिथयश वकील आज तिथे आहेत सगळे, पण ते बहुतेक राज्यसभेमध्ये सगळ्यांनी तो मार्ग जास्ती प्रिफर करतात. तो अनुभव कसा होता की जाणं फिरणं मतदारांना?
नाही, मला ती ती भूमिका चॅलेंजिंग वाटली, कारण असं लोकांच्या समोर जाणं. पहिली गोष्ट, मी अनेक विविध खटले चालवत असल्यामुळे माझा चेहरा लोकांना तसा परिचित होता, नाव परिचित होतो, त्याच्यामुळे लोकांचा अतिशय चांगला रिस्पॉन्स होता. पण मला सांगा तुम्ही की फक्त तेरा चौदा दिवस मला प्रचाराला मिळाले.
हो.
माझा पराभव फक्त सोळा हजार का सतरा हजार मतांनी झालेला आहे आणि तेही दुपारी तीन साडेतीन वाजेपर्यंत मी लीडवरतीच होतो.
हो.
आणि खरं सांगायचं म्हणजे की मला देखील असं वाटलं नाही की मी निवडणूक हरणार आहे, कारण एवढं ते उत्साही लोकांचा प्रतिसाद, रिस्पॉन्स हा चांगला होता.
बरं.
त्यामुळे मला असं कधी वाटलं नाही की मी निवडणूक हरणार आहे का काय. सुरुवातीला मी निवडणुकीत उभं राहायची इच्छा नव्हतीच, ते ते तेवढंच खरं कारण आहे. पण तेही दुःख मी लगेच विसरलो होतो.
पण दुःख झालं होतं.
दुःख म्हणजे हे बघा, माझ्या कुटुंबियांना दुःख झालं त्याचा परिणाम माझ्यावर होतोच ना. परंतु मी दुसऱ्या दोन दिवसामध्ये पुन्हा मी माझ्या वकिली व्यवसायात लागलो होतो.
पण भाजपची का निवड? राजकारणात येताना तुम्ही जनरली तुमच्यासारखी एखादी व्यक्ती ज्यांचा एक खूप मोठा ट्रॅक रेकॉर्ड आहे, तर निवडताना पक्ष तुम्ही विचार केला असेल, भारतीय जनता पक्ष का निवडला? कारण तुमची माझ्या मते तुमची एकेकाळी राष्ट्रवादी काँग्रेसची पण फार जवळीक होती असं म्हटलं जायचं.
नाही, माझी हे बघ एक लक्षात ठेवा, तुम्हाला सांगतो, राष्ट्रवादीच काय काँग्रेसवाल्यांचाही मला आग्रह असायचा, राष्ट्रवादीचाही आग्रह होता.
बरं.
आणि मी आतापर्यंत म्हणजे एकोणीसशे चोवीस पर्यंत सगळ्याच पक्षांचं माझ्याबद्दल हवं असं वाटत होतं. पण ज्यावेळेला लोकसभेचं तिकीट डिक्लेअर झालं त्यावेळेला म्हणजे राजकारण मोठी मला गंमत अशी वाटली की जे लोकनेते आहे मला नेहमी आदराने बोलायचे, माझ्याशी बोलायचे, पण एकोणीसशे चोवीसला निवडणुकीत उभं राहिलो भाजपकडनं तर लगेच त्यांची तोंड वळली, बेछूट बेलगाम आरोपांना सामना करावा लागला.
हां.
मला हे विशेष वाटलं की अरे बाबा, राजकारण मी शिरलो म्हणून तुम्ही असा आरोप करतात का? पण तेवढ्याच आम्ही याच्याप्रमाणे त्याला उत्तरं पण दिली. परंतु एक मात्र नक्की बघितलं की काही राजकारण्यांना काही पक्षांचं वावडं असतं आणि माझ्या दृष्टिकोनातून निकोप लोकशाही जर करायची असेल तर विरोधाकरता विरोध नको.
बरं.
पण हे मी बघितलं की जे पक्ष म्हणजे कारण आता मी जोपर्यंत विशेष सरकारी म्हणून लागलो तोपर्यंत पासून एकच पक्ष देशामध्ये आणि महाराष्ट्रात सत्तेवरती होता, काँग्रेस पक्ष.
हो.
राष्ट्रवादी थोडाफार काळ राहिला. त्यामुळे तुमचं जे म्हणणं आहे की माझे यांच्याशी मैत्री असं नाही, माझ्या सगळ्या पक्षांची त्यावेळेलाही सख्य होतो. गोपीनाथराव मुंडेंचंही माझं चांगलं सख्य होतं, ते गृहमंत्री होते आणि त्यामुळे त्यामुळे गोपीनाथ मुंडे असतानाच मी प्रमोद महाजन हत्याकांडही खटला चालवला होता.
हां. हो.
त्यामुळे सगळ्या राजकीय नेते, सगळे राजकीय पक्ष माझ्यावरती प्रेम करणारे होते, हे तेवढंच निश्चित खरं आहे. दोन हजार चोवीस नंतर काही राजकारण्यांचं मात्र मतं बदलली गेलीत आणि ती बदलली गेली म्हणजे फक्त स्वार्थापोटी बदलली गेली असं माझा आरोप आहे.
हां. पण अर्थातच पक्ष बदल, तुम्ही एका पक्षात आहात त्यामुळे तुमच्या त्या पक्षीय अभिनिवेशातून टीका कदाचित होत असेल. पण मी राष्ट्रवादीचा प्रश्न यासाठी विचारला तुम्हाला निकम साहेब, कारण मधल्या काळात अशी पण एक चर्चा होती जी आमच्या कानावरती आली होती की तुम्ही राष्ट्रवादीकडनं पण इच्छुक होता कधी निवडणूक लढण्यासाठी?
लक्षात परत हा प्रश्न, इच्छुक नव्हतो मी, मला राष्ट्रवादीकडनं पवार साहेबांनी देखील विचारणा केली होती.
हां हां बरं, ऑफर होती?
sharad pawar, हो हो निश्चित sharad पवार साहेबांनी ऑफर केली होती.
कधी होते?
अजितदादांनीही मला सांगण्याचा प्रयत्न केला की तुम्ही राष्ट्रवादीकडनं उभे राहा.
हा कधीचा कधीचा काळ आहे?
हे दोन हजार चोवीसच्या अगोदरची निवडणूक, हा त्यावेळेला मला त्यांनी आग्रह केलाच होता.
अच्छा, लोकसभेला लढा म्हणून दोन.
लोकसभेला जळगाव मतदारसंघातून त्यांनी आग्रह केला होता, पण मी त्यावेळेला राजकारणात नव्हतो.
बरं.
मी त्यांनाही पवार साहेबांना नम्रपणे नकार दिला आणि ही गोष्ट सर्वांना ज्ञात आहे, काय माहीत नाही असं काही नाही आहे, ही गोष्ट सर्वांना ज्ञात होती.
बरं. पण मग दो दोन हजार एकोणीसला राजकारणात यायची इच्छा नव्हती, मग चोवीसला कशामुळे इच्छा झाली की बा तुम्ही?
मी पुन्हा सांगितलं की तुमचा आग्रह करण्याचा किती फोर्स आहे, प्रेमळ आग्रह करण्याचा फोर्स किती आहे, याच्यावरती या गोष्टी अवलंबून असतात.
हां. अच्छा.
आणि मला देखील वाटलं मग चला आता ठीक आहे की दोन हजार चोवीसला बघूया, एवढी ही मंडळी आग्रह करतायत तर why I should not try my luck.
Zee चोवीस तास.